नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनल ॲस्ट्रो तारावरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 22 जून 2025 रोजी बुध महाराजांचं गोचर भ्रमण हे मिथुन राशीतून कर्क राशीत होत आहे आणि इथे त्यांचा मुक्काम गोचर भ्रमण 30 ऑगस्ट 2025 पर्यंत राहणार आहे. या संपूर्ण कालावधीमध्ये वेगवेगळ्या राशींना काय फलितं मिळतात याचे व्हिडिओ मी बनवत आहे. त्यातला हा आत्ता जो व्हिडिओ आहे तो कर्क राशी करता आहे. तर चला पाहूया कर्क राशीला कर्क राशीतूनच होणारं बुध महाराजांचं गोचर भ्रमण आणि त्याचे फळ, परिणाम आणि उपाय काय करायचे ते पाहूयात. बुध महाराजांचं गोचर भ्रमण आहे कर्क राशीकरता प्रथम स्थानातून होत आहे, पहिल्या स्थानातून. बुध स्वतः कर्क राशीतच येत आहेत, त्यामुळं आणि पहिल्या भावातनं आपण काय बघतो प्रथम स्थानातून आपली अंगयष्टी, स्वभाव, शरीररचना, तुमचं बाह्य रूप, तुमची समाजातली प्रतिष्ठा, तुमची एकूणातच बुद्धिमत्ता किंवा तुमची आपण काय म्हणतो ॲक्शन रिॲक्शन करताना आपली जी चेहऱ्यावरची देहबोली म्हणतात ना, देहबोली, ती देहबोली, बोलणे आणि आपण म्हणतो ना फर्स्ट इम्प्रेशन, तुमची समोरच्यावरती पहिली छाप काय पडते, फर्स्ट इम्प्रेशन काय, त्याचं हे स्थान आहे. ओके, आता हे जेव्हा कर्क राशी करता प्रथम स्थानातून होत आहे गोचरभ्रमण, त्यामुळे स्वभाव, बोलणं, विचारशक्ती, संवादशक्ती आणि निर्णय क्षमता, कॅल्क्युलेशन म्हणतो ना आपण, कॅल्क्युलेशन, त्यामध्ये बदल घडवणारा असा काळ आहे. याचा पॉझिटिव्ह पार्ट काय होईल या गोचर भ्रमणाचा, तर स्वभाव थोडा तुमचा सौम्य, बोलणं गोड आणि आकर्षक होईल. इतरांवरती छाप पाडण्यात तुम्ही प्रभावी ठरू शकाल. नवीन नवीन कल्पना, प्लॅन्स तयार होतील. डोक्यामध्ये आपण काय म्हणतो ना, सक्रियपणे तुम्ही डोक्यात सारखं ते चालना देऊन नवनवीन कल्पना रंगवणं, नवनवीन कल्पना बनवणं, त्या पेपरवरती नाही का आपण म्हणतो प्रोजेक्ट रिपोर्ट, नवनवीन कल्पना मांडणं, ते प्लॅन्स तयार करणं आणि त्याकरता काहीतरी शिकायची इच्छा दाखवणं, दर्शवणं याची तयारी आहे. बुद्धिमत्तेने निर्णय घ्या. लघु व्यवसाय किंवा जे काउन्सिलर आहेत, सल्लागार आहेत किंवा डिजिटल कामं करतात, म्हणजे हे क्रिएटर किंवा यूट्यूब व्हिडिओ किंवा इंस्टाग्राम रील्स, हे यामध्ये काहीतरी नवनवीन करणं आणि बुद्धिमत्तेने थोडेसे निर्णय घेणं आणि त्यातून कामात यश मिळणे होईल. स्वतःला एक्सप्रेस करणं हे खूप सोपं होणार आहे. कर्क राशीला तसंही ती चंद्राची रास आहे, त्यामुळे ती एक्सप्रेस करताना सुद्धा चंद्रासारखे, चंद्र कसा 15 दिवस दिसतो आणि 15 दिवस दिसत नाही, तसं यांचं काही यांच्या मनातलं किंवा एक्सप्रेस होताना काही वेळेला आतल्यात गिळून टाकतात किंवा एकदम घडाघडा बोलून मोकळे होतात. त्यामुळं एक्सप्रेस करणं सोपं होईल. सोशल मीडियावरती जे कोणी ॲक्टिव्ह होऊ इच्छित असतील कर्क राशीवाले, त्यांच्याकरता हा नवीन ओळख निर्माण करू शकेल असा कालावधी आहे. तुमचं वैयक्तिक आकर्षण वाढेल. वैयक्तिक आकर्षण म्हणजे तुमची पर्सनॅलिटी थोडीशी हसतमुख स्वभाव होणं किंवा हसरा चेहरा दिसणं किंवा ॲक्टिव्ह दिसणं. लक्षात ठेवा, आकर्षण वाढताना त्यामध्ये रंग किंवा दिसणं याच्यावरती काही नसतं. तुम्ही किती ॲक्टिव्ह आहात, किती किती स्मार्टली ॲक्टिंग, म्हणजे कलाकारांची ॲक्टिंग नाही आहे, तुम्ही स्मार्टली कसे लोकांमध्ये वावरताय, सेंटर ऑफ अट्रॅक्शन होत आहे किंवा लोकांना आकर्षित करण्याकरता तुम्ही तुमची देहबोली, वाणी किंवा नवीन नवीन आयडिया किंवा आपण काय म्हणतो ना त्याला, असं एखादं वाक्य फेकतो आपण किंवा बोलतो की त्यांनी ते सगळे समोरचे इम्प्रेस होऊन जातात, तर ते वैयक्तिक आकर्षण वाढेल. आता इथं निगेटिव्ह पार्ट काय आहे किंवा सावधगिरी काय बाळगायची, तर इतरांना इम्प्रेस करायच्या नादामध्ये तुम्ही तुमचं स्वत्व हरवू नका. जास्त विचार करून आलेली संधी, हातात आलेली संधी गमावू नका. तोंडावर एक बोलणं आणि पाठीमागं एक बोलणं हे टाळा. लोकांच्या ते लक्षात येतं, किती जरी नाही म्हणलं ना तरी ते लोकांच्या लक्षात येतं. शारीरिक थकवा जाणवू शकतो, कारण हे लग्नातच बुध आहे. बुध स्वतः प्रचंड ॲक्टिव्ह असलेला ग्रह आहे आणि कर्क राशी चंद्राची आहे, ती पण चर राशी आहे. हे दोघांचं कॉम्बिनेशन जे आहे ना ते तुमचं एक्स्ट्रा एनर्जी किंवा एक्स्ट्रा ॲक्टिव्ह होणं किंवा हे थकताही नाही साला, हे जे वाक्य ऐकतो ना ते तुमच्याकरता जाणवेल, ऐकायला मिळेल, तर ते शारीरिक थकवा जाणवू शकेल. ओके, याचं कारण शरीरा इतकंच तुमचं मेंदूसुद्धा कायम सक्रिय राहणं, ॲक्टिव्ह राहणं हे पण कारण असू शकेल त्याला. त्यामुळे ती खबरदारी घ्या, ती काळजी घ्या. लक्षात ठेवा, बुध जेव्हा जेव्हा लग्नात येतो, लग्नाशी संबंधित देतो, तेव्हा त्या लोकांना एक अतिशय वाईट चुकीची सवय लागली असते. प्रत्येक गोष्टीमध्ये ते कॅल्क्युलेशन करत बसतात. म्हणजे मला काही मित्र माहिती आहेत माझे, त्यांना मी सहजपणे बोललो होतो की तुझा लग्नात बुध आहे का, कुंडली दाखव, लग्नात बुध आहे. ते काय करतात, जाता आता गाडीचा नंबर असतो ना 4 डिजिट आपले, म्हणजे 2472 आहे, 4 2 6 7 6 13 2 15 6 आला. काय गरज आहे, ती गाडी चालली जाऊ देत ना. असं प्रत्येक गोष्टीमध्ये नंबर कॅल्क्युलेट करणं किंवा नंबर शोधत बसणं आणि त्याच्या आधारे काहीतरी खेळ खेळत बसणं, हे जे गुण आहेत ना बुध लग्नात आल्यानंतर ते फार प्रकाशाने उफाळून येतात. तर फक्त कर्क राशी जातकांनी याची खूप तीव्रतेने खबरदारी घ्यायची. लक्षात ठेवा, बुधाचा उपयोग कॅल्क्युलेशन करण्याकरता आहे, परंतु तो भलत्या ठिकाणी वापरायचा नाही आपल्याला. योग्य ठिकाणी सदुपयोग होईल, वापर चांगला होईल आणि काहीतरी भरीव प्रॉडक्टिव्ह होईल असा त्याचा वापर करा कॅल्क्युलेशनच्या शक्तीचा. ओके, कर्क राशी करता जरा एका लाईनीत सांगायचं म्हणलं ना तर बुधाचं हे जे गोचर आहे ना हे तुमचं व्यक्तिमत्व बदलेल आणि कशा आधारे, तर तुमचं यशस्वी संवादामुळे. तर हे नक्की लक्षात ठेवा मित्रांनो. आशा करतो की माझा हा छोटासा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.